हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of P C O D. P C O डीमध्ये पी सी म्हणजे पॉलिसिस्ट, ओ म्हणजे ओव्हेरियन आणि डी म्हणजे डिसीज होत आहे. असं पी सी ओ डीचा full form polycystic ovarian disease होत आहे. पी सी ओ डी हा एक हॉर्मोनल विकार आहे जो स्त्रियांना त्याच्या पुनरुत्पादन वयात प्रभावित करतो. पी सी ओ डी ही एक सामान्य आरोग्य स्थिती आहे जी किशोर आणि तरुण स्त्रियांना प्रभावित करते. अनियमित मासिक पाळी दर दोन ते तीन महिन्यांनी येते. जास्त रक्तस्राव, शरीर आणि चेहऱ्यावरील केसाची असामान्य वाढ, विशेषतः कंबरेच्या आसपासचे अनियंत्रित वजन वाढणे हे पी सी ओ डीचे लक्षण आहेत. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.